जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज म्हणजेच मंगळवारी 9 डिसेंबरला दोन मैदाने पार पडणार आहेत. मोजे कोकरूड तसेच मोजे खटाव येथे 9-12चे मैदान पार पडणार आहे. तर मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंदकेसरी बकासूर आज नक्की कोणत्या मैदानात पाहताना पाहायला मिळणार, तसेच मित्रांनो कारुंडे एक्सप्रेस चिक्याचा नक्की पायरा कोण असणार ते आता आपण पाहूया. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका कारुंडे एक्सप्रेस चिक्या आज आपल्याला साखरवाडीच्या बावऱ्यासोबत पाहताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि साखरवाडीचा बावऱ्या खटावच्या 9-12 मैदानामध्ये गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 6मध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमाई यांच्या द्वादश हिंदकेसरी बकासूरच्या नावाने कोकरूड मैदानामध्ये गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मधून चिठ्ठी निघाली आहे. तर मित्रांनो, मला मिळालेल्या माहितीनुसार आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पाहताना पाहायला मिळणार नाही आहे. त्यामुळे गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मधून महाराज आपल्याला पाहताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.